कथा पंख नसलेला गरुड. विजय नावाचा तरुण एक अपघातात दोन्ही पाय गमावतो. आयुष्य एका क्षणात बदलतं. एकेकाळी धावणारा विजय आता व्हीलचेअरवर अडकलेला. कुटुंब, समाज, मित्र सगळ्यांनी त्याच्यावर सहानुभूतीची नजर टाकली. पण विजयला सहानुभूती नको होती, गरज होती आत्मभानाची. सुरुवातीला नैराश्य, राग आणि अश्रूंचा काळ आला. पण एक दिवस त्याच्या एका जुन्या चित्रकार मित्राने त्याला ब्रश आणि कॅनव्हास दिला. हातांनी रंग खेळवायला सुरुवात केली आणि त्यातच विजयला स्वतःची नवी ओळख मिळाली. काही महिन्यात त्याने एक प्रदर्शन भरवलं. लोक त्याचे चित्र बघून भारावून गेले. पंख नसला तरी गरुड उडतो, कारण त्याची नजर आकाशात असते, हे त्याच्या चित्राचं शीर्षक होतं. आज विजय एक प्रसिद्ध पेंटर आहे आणि दिव्यांगांसाठी एक ट्रेनिंग सेंटर चालवतो. तो नेहमी म्हणतो, अपंगत्व ही ओळख नाही, ती तर माझ्या आत्मविश्वासाची शिदोरी आहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला अशी प्रेरणादायी गोष्ट आवडली तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. अशा तुम्हाला नवीन नवीन गोष्टी, तुमचं आत्मबळ वाढवण्यासाठी मी तुमच्यासाठी सदैव असेल. धन्यवाद मित्रांनो.